पारनेर व नगर तालुक्यातील अवैध गौण खनन प्रकरणी कारवाईची मागणी. अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने उपोषणाचा इशारा. अधिकारी चालढकल करत असल्याचा आरोप. नगर प्रतिनिधी. पारनेर तालुक्यातील मौजे गेटवाडी, सुलतानपूर व ढवळपुरी येथील तसेच नगर तालुक्यातील मौजे निंबळक येथील अवैध गौण खनन उत्खनन प्रकरणी कारवाई होत असल्याने अन्याय निवारण निर्मूलन समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 1 जुलैपासून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. वेळोवेळी तक्रार करून पुरावे देऊन देखील कारवाई होत नसल्याने व कारवाईची दंडवसुली देखील केली जात नसल्याने समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुण रोडे यांनी स्पष्ट केले आहे. पारनेर तालुक्यातील मौजे गेटवाडी येथील गट नंबर 203 फॉरेस्ट हद्दीतून ग्रामपंचायत अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी ठेकेदार व सरपंच यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिजाचे उत्खनन करून कामासाठी वापर केला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र जमीन महसूल सुधारणा अधिनियम 2017 व 12 जानेवारी 2018 मधील तरतुदीनुसार पंचनामा करून दंडात्मक कारवाई करावी व भारतीय दंडसंहिता कलम 397 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे म्हटले आहे. सुलतानपूर येथील गट नंबर 323 सामूहिक शेती गट खरेदी करून प्लॉटिंग व्यवसायासाठी अवैध गौण खनिज उत्खनन करून भर टाकल्याने स्पॉट पंचनामा करून दंडात्मक कारवाई होण्याबाबत 30 डिसेंबर 2024 पासून तक्रारीचा पाठपुरावा करून पारनेर तहसील कार्यालयाने कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. ढवळपुरी येथील गट नंबर 311 व 184 मधील अवैध गौण खनन उत्खनन करून भर टाकल्याने 28 एप्रिल 2025 रोजी दंडात्मक नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र या दंडाच्या रकमेचा भरणा अद्याप करण्यात आलेला नाही. पारनेर तहसीलदार यांनी दंडात्मक नोटिसीची रक्कम वसूल करण्यास दिरंगाई केली आहे. तसेच अहिल्यानगर तालुक्यातील मौजे निंबळक येथील गट नंबर 217-1 मध्ये अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करून भर टाकल्याबाबत वारंवार तक्रारी अर्ज करूनही तहसीलदार यांनी दंडात्मक कारवाई करत नसल्याचे निवेदनात म्हटले आहे.
अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष राजाभाऊ सेठ यांच्या प्रेरणेने आज मी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष अरुण रोडे गेली 6 महिन्यापासून अहिल्यानगर तालुक्यातील तहसीलदार अहिल्यानगर यांच्या अंतर्गत असणाऱ्या निंबळक बायपास येथे गट नंबर 217/1 मध्ये अवैधरित्या शासनाची कुठली परवानगी न करता, रॉयल्टी न भरता त्या गट नंबर मालकाने जवळजवळ 300 ते 400 हायवा डंपर मुरुम तेथे उत्खनन करून टाकलेले आहे. याबाबत दिनांक 13/12/24 रोजी तक्रार केलेली आहे. एक महसूल विभागाचा अजब गजब कारभार आपल्याला या तक्रारीच्या आणि उपोषणाच्या याच्यातून दिसून येतोय. तहसीलदार अहिल्यानगर हे फक्त काय आलं आहे, शासकीय पगार त्यांना अतिशय कमी असल्यामुळं आणि अशा अवैध धंद्यातून तेथील असणारे सर्कल तलाठी यांच्याकडून मोठ्या प्रमाणात माया गोळा करून स्वतःचा आर्थिक हितसंबंध जोपासत जाणीवपूर्वक अद्यापपर्यंत त्या गट नंबरचा कुठलाही पंचनामा व दंडात्मक कारवाई ह्या तहसीलदार अहिल्यानगर यांनी केलेली नाही आहे. तर शासनाला जो कर जमा होतो आणि त्या कर जमा होऊन विविध योजनेसाठी महाराष्ट्र शासन खर्च करतं आणि शासकीय अधिकाऱ्यांचे पगार केले जातात. परंतु अशा म्हणजे निष्क्रिय आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांमुळं शासनाच्या तिजोरीवर आर्थिक भर पडत आहे. कारण यांच्यामध्ये काय होतं, यांना पगार कमी असल्यामुळं त्यांना या आर्थिक हितसंबंधातून आर्थिक तडजोड करून मोठ्या प्रमाणात कर शासनाला न जमा करता हा स्वतःच्या स्वार्थिक हितासाठी गोळा करतात. त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील मसने सुलतानपूर गट नंबर 323 ती सुद्धा तक्रार मी 30/12/24 रोजी केलेली आहे. तरी पारनेर तहसील कार्यालयाने जाणीवपूर्वक कुठलाही स्पॉट पंचनामा न करून एकतर तो गट आहे सामूहिक शेती गट म्हणून खरेदी करण्यात आला आणि त्याच्यामध्ये अवैधरित्या कुठलीही शासकीय परवानगी न करता तेथे प्लॉटिंग व्यवसाय केलेला आहे. तर याबाबतसुद्धा अनेक वेळा पत्रव्यवहार केला, पण जाणीवपूर्वक पारनेर तहसील कार्यालय येथे कुठलीही कारवाई त्या संबंधित विभागावर केलेली नाही आहे. त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील गट नंबर 311 व 184 यामध्ये अवैधरित्या मुरुम उत्खनन करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाईचं नोटीस 28/4/2025 साली तहसीलदार पारनेर या कार्यालयाने काढलेलं आहे. अद्ययावत त्या नोटिसाच्या प्रमाणे 7 दिवसात त्या नोटिसाची रक्कम भरली नाही तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. दंडात्मक म्हणजे यापुढील ज्या असणाऱ्या कारवाया त्या केल्या जातील. पण आजवर एक उपोषणाला बसायची वेळ आली, उपोषण करूनही अद्यापपर्यंत ती शासकीय जवळजवळ 69 लाख रुपये रक्कम आहे. शासनाचा जो अवैधरित्या रॉयल्टी बुडून जो मुरुम भरलेला आहे त्याची दंडात्मक कारवाई 69 लाख रुपये, तर एकही रुपया सदर गट नंबर 311 आणि 184 यांनी भरलेला नाही आहे. जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये अनेक राजकीय हस्तक्षेप, अधिकाऱ्यावर दडपण येऊन ती कारवाई करण्यास विलंब होत आहे.
आज मी हे जे उपोषण करतोय, उपोषण करूनही प्रशासनाने जर त्याच्यामध्ये दखल नाही घेतली तर मी अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने एक 15 दिवस वाट पाहणार आणि संबंधित अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक या म्हणजे महसूल गोळा करण्यात दिरंगाई केली म्हणून यांच्या विरोधामध्ये रिट याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल करण्यात येईल. धन्यवाद.